नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघतात की पोळा अमावस्याला काय फवारणी करावी. आता सर्वच व्हिडिओमध्ये तुम्हाला एक कॉमन गोष्ट बघायला मिळते की ती प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं कीटकनाशक आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहे. तर ते का, तर प्रोफेनोफॉस हा अंडीनाशक म्हणून कार्य करत असतं, त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं कीटकनाशक वापरणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही दोन कंपन्यांचे चांगल्या दर्जाचे जे प्रोडक्ट आहे ते मी सांगतो. त्यापैकी तुम्ही प्रोपेक्स सुपर हे एक तीस एम एल प्रतिपंप वापरू शकता, किंवा तुम्हाला जर प्रोपेक्स सुपर नाही मिळालं तर तुम्ही सरेंडर हे एक तीस एम एल प्रतिपंप वापरू शकता. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये प्रोपेक्स सुपर हे झालं कंपल्सरी, पण आता आपल्या कपाशीवर जे रस शोषण करणारे कीटक आहेत त्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला या फवारणीमध्ये काय वापरणं गरजेचे आहे ते आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कपाशीवर जर जास्त प्रमाणात तुमच्या कपाशीवर थ्रिप्सचा तुडतुड्याचा अटॅक असेल तर तुम्ही या फवारणीमध्ये बायो तीनशे तीन हे एक जबरदस्त कीटकनाशक वापरू शकता, किंवा मग आपण पोलीस हे एक कीटकनाशक वापरू शकता. पोलीसमध्ये आपल्याला फिप्रोनिल चाळीस टक्के प्लस इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के बघायला मिळतं, जे की आपल्याला कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या कीटकावर अतिशय जबरदस्त रिझल्ट मिळवून देणार आहे.
जर कपाशीवर तुम्हाला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही या फवारणीमध्ये ॲसेटामाप्राइड वीस टक्के याचं प्रमाण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचं आहे. म्हणजे जे काही पांढऱ्या माशीचं प्रमाण असेल ते आपल्याला नियंत्रित झालेलं बघायला मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मागील फवारणीमध्ये जर बुरशीनाशक फवारले असेल तर या फवारणीमध्ये फवारायची गरज नाही, आणि फवारले नसेल तर तुम्ही या फवारणीमध्ये बुरशीनाशकामध्ये साप पावडर तीस ग्रॅम किंवा बाविस्टीन तीस ग्रॅम किंवा अँट्राकॉल तीस ग्रॅम किंवा अवतार हे देखील आपण या फवारणीमध्ये फवारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या कपाशीमध्ये जर अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जाणवत असेल, आपल्या कपाशीची पानं जर पिवळी होत असेल, अन्नद्रव्याची कमतरता जाणवत असेल तर आपल्याला या फवारणीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा देखील वापर करणं गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही एकतर चिलमिक्स हे जे मायक्रोन्यूट्रन्स आहे सूक्ष्म अन्नद्रव्य त्याचा वापर प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम करू शकता, किंवा मग तुम्ही परिस्पर्श हे जे मायक्रोन्यूट्रन्स आहे याचा देखील वापर आपण तीस ग्रॅम प्रतिपंप करू शकता. याने तुमच्या कपाशीमधील सूक्ष्म अन्नद्रव्याची उणीव भरून निघेल आणि कपाशी हिरवेगारपणा टिकून ठेवेल. शेतकरी मित्रांनो, जर अन्नद्रव्याची कमतरता आपल्या कपाशीमध्ये जाणवत नसेल तर आपण फक्त बोरॉन चिलेटेड बोरॉन वीस टक्के हे आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप या फवारणीमध्ये वापरायचे आहे, जेणेकरून पाते धारणा चांगली होण्यास मदत होईल आणि पातेगळ देखील थांबण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीमध्ये पाते धारणा खूपच कमी आहे त्यांनी चिलेटेड मायक्रोन्यूट्रॉन्स वापरण्यापेक्षा आपण झेप हे जे संजीवक आहे ते उत्तम दर्जाची पाते धारणा आणि कपाशीला हिरवेगारपणा देखील मिळवून देत असतं. त्यामुळे आपल्याला प्रतिपंपासाठी वीस एम एल जर याचा वापर केला तर निश्चितच भरपूर प्रमाणात पाते आपल्याला लागताना बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपर तीस एम एल, त्यासोबत पोलीस किंवा बायो तीनशे तीन, पोलीस घेणार असाल तर दहा ग्रॅम प्रतिपंप किंवा बायो तीनशे तीन तीस एम एल प्रतिपंप, त्यासोबत बुरशीनाशक तीस ग्रॅम, त्यासोबतच आपल्याला जर मायक्रोन्यूट्रन्स फवारायचे असेल तर तीस ग्रॅम आणि बोरॉन जरी चिलेटेड फवा फवारायचे असेल तरी तीस ग्रॅम प्रतिपंप. आणि जर आपण झेप फवारणार असाल तर आपल्या आपण पंधरा ते वीस एम एल झेपचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्कीच करा. बरेच शेतकरी, बरेच मित्रमंडळी, बरेच लोक कित्येक चॅनल सबस्क्राईब करत असतात, मग शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करावी ही विनंती. धन्यवाद.